अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता दत्त जयंतीनिमित्त बऱ्याच जणांनी गुरुचरित्र पारायण सुरू केलेलं आहे. तर गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करायचं, कोणता नैवेद्य दाखवावा याबद्दल संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कोणताही प्रश्न उरणार नाही. बघा, केंद्रामध्ये स्वामी पुण्यतिथी आणि दत्तजयंती वर्षातून ह्या दोन दिवसांनिमित्त गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह घेतला जातो. स्वामी पुण्यतिथीनिमित्त जेव्हा सप्ताह असतो केंद्रामध्ये सामूहिक पारायण चालू असतं तेव्हा त्याची सांगता म्हणजे त्यांचं उद्यापन हे सातव्या दिवशी करतात. पण दत्तजयंतीनिमित्त जेव्हा केंद्रामध्ये सामूहिक पारायण घेतलं जातं तेव्हा त्याचं उद्यापन हे केंद्रामध्ये आठव्या दिवशी करतात. त्याचं कारण असं आहे की आपल्याला दत्तजयंतीनिमित्त आपल्याला उपवास करायचा असतो, म्हणजे सव्वीस डिसेंबरला आता दत्तजयंती आहे ना, तर त्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा असतो आणि हा उपवास एकादशीसारखा करायचा असतो. म्हणजे हा उपवास तुम्हाला डायरेक्ट सत्तावीस तारखेला सकाळी सोडायचा असतो. सत्तावीस तारखेला सकाळी नैवेद्य, आरती, उद्यापन करून तुम्हाला तो सोडायचा असतो. म्हणून केंद्रामध्ये दत्तजयंतीनिमित्त आठव्या दिवशी उद्यापन करतात. पण बघा, तुम्ही जर घरी पारायण करणार असाल ना, तुम्ही कधीही घरी पारायण करा, कोणत्याही महिन्यात करा, पण घरी जेव्हा तुम्ही पारायण करता ना तेव्हा सात दिवसाच्या गुरुचरित्र पारायणाची सांगता ही तुम्हाला आठव्याच दिवशी करायची असते, लक्षात घ्या. त्याचं कारण असं आहे की सातही दिवस आपल्याकडनं संपूर्ण नियम पाळल्या जातात आणि आठव्या दिवशी आपण उद्यापन करत असतो. म्हणून तुम्ही घरी जर पारायण करणार असाल ना तर मी तुम्हाला सांगते, तुम्ही कोणत्याही महिन्यात करा, तुम्ही आठव्याच दिवशी उद्यापन करत जा. बरेच जण सातव्या दिवशी करतात, काही हरकत नाही. तुमच्याकडनं जर नियम पाळला जात असेल तर तुम्ही सातव्या दिवशीही करू शकता. पण बघा, आठव्या दिवशी केलं तर अतिशय उत्तम आहे. गुरुचरित्र ग्रंथात सुद्धा दिलेलं आहे की सात दिवसाच्या पारायणाची सांगता ही तुम्हाला आठव्या दिवशी करायची असते. आता दत्त जयंती आहे ही सव्वीस डिसेंबरला, त्यामुळे तुम्हाला उद्यापन हे करायचं आहे सत्तावीस डिसेंबरला. तुम्ही घरी जरी पारायण मांडलं असेल किंवा केंद्रात जरी तुम्ही बसला असाल सामूहिक पारायणाला तर तुम्हाला सत्तावीस तारखेला उद्यापन करायचं आहे. सव्वीस तारखेला तुम्हाला उपवास करायचा आहे दत्त जयंतीचा. तो उपवास तुम्हाला संपूर्ण दिवसभर एकादशीसारखा, जसा एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडतात तसंच हा उपवास सुद्धा तुम्हाला संपूर्ण दिवस आणि रात्रीसुद्धा तुम्हाला धरायचा आहे. हा उपवास तुम्हाला सत्तावीस तारखेला जेव्हा तुम्हाला तुमचं उद्यापन असणार आहे त्या दिवशी तुम्हाला सोडायचा असतो. आता सत्तावीस तारखेला नेमकी उद्यापन कसं करायचं ते आपण बघूया. सत्तावीस तारखेला सकाळी तुम्हाला साडेदहापर्यंत तुमची नैवेद्य आरती झाली पाहिजे हे इंटेन्शन ठेवा.
नाही झाले तोपर्यंत थोडंसं पुढे मागे झालं, अकरा सव्वा अकरा वाजले तरी पण चालणार आहे, पण साडेदहापर्यंत आपला नैवेद्य दाखवून आरती झाली पाहिजे हे इंटेन्शन ठेवा. थोडंसं पुढे मागे झाला टाईम तर काही हरकत नाही. बघा, तर तुम्हाला नैवेद्य आता किती करायचे असतात, नैवेद्याला काय बनवायचं असतं ते आपण बघूया. नैवेद्याला तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला नैवेद्य बनवायचा असतो. तुम्ही साधं वरण भात पोळी शिरा भाजी तरी केली एखादी तरी चालणार आहे, तुम्ही पुरणपोळी केली तरी चालणार आहे, किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही कोणताही नैवेद्य बनवू शकता. नैवेद्याला असं बंधन नाही की तुम्हाला हाच बनवायचा आहे किंवा तोच बनवायचा आहे. तुम्ही नैवेद्य तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही कोणताही बनवू शकता. साधं वरण भात पोळी जरी केली, भाजी जरी केली एखादी तरी चालणार आहे. तुम्हाला जर घेवड्याच्या शेंगा भेटल्या तर अवश्य त्याची भाजी करायला विसरू नका, कारण की दत्त महाराजांना त्या अतिशय प्रिय होत्या. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुद्धा घेवड्याच्या शेंगाचा उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. त्यामुळे घेवड्या शेंगाचा भेटल्या तर अतिशय उत्तम, नाही भेटल्या तर काहीच हरकत नाही. अजिबात असं वाटू द्यायचं नाही की घेवड्या शेंगा भेटल्या नाही म्हणजे माझा नैवेद्य अपूर्ण आहे, असं अजिबात नाही. तुम्हाला भेटल्या तर अतिशय उत्तम, नाही भेटल्या तर काही हरकत नाही. तुम्ही कोणतीही भाजी करा, काहीच हरकत नाही. आता बघा नैवेद्य तुम्हाला आता बघा नैवेद्य तुम्हाला किती दाखवायचे आहे ते तुम्हाला मी सांगते. नैवेद्य तुम्हाला चार दाखवायचे असतात. एक असतो आपल्या दत्त महाराजांचा, दुसरा असतो आपल्या स्वामी महाराजांचा, तिसरा असतो आपल्या कुलदेवीचा आणि चौथा असतो गाईचा. तर अशा प्रकारे तुम्हाला चार नैवेद्य करायचे असतात. गाईचा जो नैवेद्य असतो त्या तो नैवेद्य पोळीवरच जे काही तुम्ही बनवणार असाल, भात भाजी वगैरे वरण भात, ते तुम्हाला पोळीवरच भरून तो नैवेद्य तुम्हाला गाईला दाखवायचा असतो, म्हणजे गाईला खाऊ घालायचा असतो. आणि बाकीचे जे तीन नैवेद्य आहेत ते तीन नैवेद्य तुम्हाला संपूर्णपणे जसं आपण ताट भरून जेवण घेतो ना, भाजी भात पोळी वगैरे, जसं आपण ताट भरून जेवण घेतो आपल्या आपण जेव्हा जेवायला बसतो तेव्हा, तशा पद्धतीने एकदम संपूर्णपणे नैवेद्य एकदम व्यवस्थित ताटामध्ये ठेवायचे आहेत. आणि ते नैवेद्य तुम्हाला आपल्या जिथे तुम्ही गुरुचरित्र पारायण मांडलं आहे तुमच्या घरामध्ये तिथे तुम्हाला ठेवायचे आहेत. तुम्ही चारही नैवेद्य एका लाईनीमध्ये लावून द्या आणि त्यातला एक जो आहे तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा असतो. बाकीचे जे तीन आहेत, दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा आणि कुलदेवीचा, हे तुम्हाला स्वतःला तुमच्या घरातल्या सदस्यांनी तुम्ही ग्रहण करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे चार नैवेद्य करायचे असतात. तुमच्या जवळपास जर गाय नसेल तर तुम्ही गायीचा नैवेद्य जरी तुम्ही स्वतः जरी खाल्ला तरी चालणार आहे, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला चार नैवेद्य दाखवायचे असतात. चार नैवेद्य दाखवून नैवेद्य कसं दाखवायचा तुम्हाला माहीत असेलच, नसेल माहीत तर तुम्हाला मी थोडक्यात सांगते. खाली पाण्याने चौकोन करायचा, चौकोन हा भरीव करायचा, त्यावर तुम्हाला ताट ठेवायचे आहेत नैवेद्याचे. त्यानंतर ग्लासामध्ये पाणी घेऊन तुम्हाला ते पाणी तीन वेळेस फिरवायचं आहे. गायत्री मंत्र म्हणायचा तीन वेळेस पा पाणी फिरवताना, आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्या महाराजांना तुम्हाला मुजरा करायचा असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा असतो. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे.
आरती सगळ्यात आधी गणपती बाप्पाची करा, नंतर आपल्या कुलदेवीची, त्यानंतर दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची आणि त्यानंतर तुम्हाला घालीन लोटांगण म्हणायचं आहे. तर अशापर्यंत तुम्हाला ही आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचे आहेत. आता आरती करून झाल्यानंतर बघा, तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही एक जोडीला जेवू घालू शकता. बघा, हे उद्यापन यथाशक्तीनुसार करायचं असतं, आपल्या इच्छेप्रमाणे करायचं असतं. असं अजिबात फोर्स नाही की जोडी जेवू घालायलाच पाहिजे, नाही जेवू घातली तरी चालणार आहे. पण अन्नदानाचं पुण्य हे खूप पटीने जास्त मिळतं, म्हणून तुम्हाला जर एखादी जोडी मिळाली तर तुम्ही जेवू घालू शकता, नाही घातली तरी काही हरकत नाही. शेवटी आपला भाव खूप महत्त्वाचा आहे. तर जोडी जेवू घालायची आहे. जोडीमध्ये बघा, स्त्रीला त्या स्त्रीला तुमची तुम्ही ओटी भरू शकता, महिलांनी त्या स्त्रीची ओटी भरायची आहे आणि पुरुषांना तुम्हाला नारळ, एक रुमाल आणि तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये किंवा एकशे एक रुपये तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही त्यांना दक्षिणा देऊ शकता. सगळ्यात आधी त्यांना घरी बोलवल्यानंतर त्यांचे पाय धुवायचे, त्या स्त्रीला हळदी कुंकू लावायचं, पुरुषांना कुंकू लावायचं, त्यांना जेवायला बसवायचं. ते जेवल्यानंतर स्त्रीची ओटी भरायची, पुरुषांना नारळ, रुमाल आणि तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दक्षिणा द्यायची आहे, त्यांच्या त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि अशापर्यंत तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. तर अशाच एकदम साध्या सोप्यापणे तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. आणि बघा, जोडी जेवू घालायची नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्हाला नाही मिळाली जोडी तर काहीच हरकत नाही. शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो. तुम्हाला जर मिळाली, तुम्हाला जर झेपत असेल खरंच जोडी जेवू घालणं तर तुम्ही घाला, असं अजिबात बंधन नाही की तुम्ही घालायलाच पाहिजे, असं अजिबात नाही. पण तुम्हाला जर मिळाली तर अवश्य घाला. आणि हे जे उद्यापन आहे ते तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला करायचं असतं. जरी साधाही तुम्ही नैवेद्य केला, वरण भात भाजी पोळी तरी चालणार आहे. अजिबात याला फार काही खर्च करायची तुम्हाला गरज नाहीये. तर अगदी अशा साध्या सोप्या पण तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. तुम्हाला समजत असेल की उद्यापन कसं करायचं. आणि अजूनही तुम्हाला काही प्रश्न असतील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जोडी जेवू घातल्यानंतर तुम्ही स्वतः नंतर तुमचा उपवास सोडून घ्या, जो तुम्ही दत्तजयंतीनिमित्त पकडला होता. तर अशा पण तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वयंमाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.